रत्नागिरी येथील मत्स्य अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी कोळंबी संवर्धन केंद्र कोलथरे दापोली येथे कार्यानुभव प्रशिक्षण. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत कार्यरत असणाऱ्या मत्स्य अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रम शिरगाव रत्नागिरीच्या तृतीय वर्षाच्या सात विद्यार्थ्यांसाठी ॲक्वाकल्चर इंजिनिअरिंग या विषयाअंतर्गत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे सर, शिक्षण संचालक डॉक्टर सतीश नारखेडे सर आणि सहयोगी अधिष्ठाता कृषी तंत्रज्ञान शिक्षण डॉक्टर ठोकळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली सौ श्रद्धा अनगोळकर यांच्या मालकीच्या कोळंबी संवर्धन केंद्र एस एस डिस्ट्रीब्युटर कोलथरे दापोली येथे आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यानुभव प्रशिक्षणामध्ये कुणाल विडू, विपुल मोहिते, विष्णुकांत पवार, विजय बोलभट, प्रसाद जाधव, प्रथमेश जाधव, ओसामा खोत या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. या कार्यानुभव प्रशिक्षणाअंतर्गत सहभागी विद्यार्थ्यांनी तलावात कोळंबीचे संवर्धन, तलावाचे डिझाईन, लागणारी वायुवीजन यंत्रणा, पाण्याचे मापदंड, कोळंबी आरोग्य व्यवस्थापन आणि इतर उपकरणे हाताळणे आणि त्याचे व्यवस्थापन आणि मार्केटिंग याचे सखोल ज्ञान आत्मसात करत आहेत. सदर प्रशिक्षणाचे आयोजन सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर राकेश जाधव यांनी एस एस डिस्ट्रीब्युटरचे अधिकारी कर्मचारी सहकार्याने मत्स्य अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रम संस्थेचे प्राचार्य सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर आशिष मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला आहे.